नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज मस्त अशी एकदम साधी सोपी आणि कमी मसाल्याची मी झणझणीत मटन बनवलेली आहे. तर बघू शकता एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने बनवली आहे आणि एवढी चविष्ट अशी झाली होती की मुलं तर एकदम म्हणजे खुशच झाले होते. एकदम सोप्या पद्धतीने ही मी मटन बनवली होती. तर चला मग रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सुरुवातीला मी एका तव्यावरती दोन कांदे, शेंगदाणे आणि एक कलमीचा तुकडा, बस एवढंच मसाला मी याच्यामध्ये घेतलेला आहे. थोडासा जिरा टाकलेला आहे आणि छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त मसाल्याचा मी याच्यामध्ये वापर केलेला नाही आहे. शक्यतो मी कमी मसाले वापरूनच हे मटन तयार केलेलं आहे. तर बघू शकता हे आता आपलं मसाले भाजून झाले. मसाले इथं आहेत नाही जास्त, फक्त कलमी हा एक मसाला आहे. आणि मी दुसऱ्या साईडला इथं मटन शिजवायला घातलेलं आहे कुकरमध्ये, तर ते पण आता छान शिजलेलं आहे. आणि आता मी हे मसाला जो आहे तो आता याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बघू शकता आपला मसाला छान वाटून झालेला आहे. तर एका भांड्यामध्ये मी आता तेल घेतलेलं आहे. अंदाजे एक ते दीड पाव मटण होती, तर त्यानुसार एक ते दोन चम्मच मी तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तेजपान घालायचं आहे आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. सर्वप्रथम अद्रक लसूणची पेस्ट ही नंतर घालायची आहे. सुरुवातीला आपण जे वाटण वाटून घेतलं होतं तव्यावरती भाजून ते वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान खमंग असं याला मस्त फ्राय होऊ द्यायचं आहे चांगलं. आपण तव्यावर तर भाजून घेतलं होतं, जास्त वेळ लागणार नाही याच्यात. आता तेलामध्ये एकदम पाच मिनिटात आपली ही चटणी तयार होऊन जाईल. म्हणजे जो हा मसाला आहे आपला तो छान भाजून होईल. तर बघू शकता याला छान तेल पण सुटलेलं आहे आणि एक ते दोन वेळा आपल्याला हे छान मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे खाली बुडाला लागायला नको. त्यानंतर मी कस्तुरी मेथी घातलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. त्याच्यानंतर मी तिखट पावडर घातलेला आहे. तिखट पावडर मी घरचं वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाजारातलं म्हणजे लाल तिखट वगैरे असते ते वापरू शकता. त्याच्यानंतर हे मीठ घातलेलं आहे आपल्याला चवीनुसार. त्याच्यानंतर हळद घातली आहे अर्धा चम्मच आणि एक चम्मच धनिया पावडर घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये सावजीचा मटण मसाला घातलेला आहे अगदी थोडासाच. आणि त्याच्यानंतर थोडासा अथर्व मसाला घातलेला आहे. हे आमच्या विदर्भात छान मसाले आहेत, दोन जे प्रकार आहे ते छान मिळतात आणि मग छान लागतात टेस्टी भाजी. मी तर मटण खात नाही, पण माझे मुलंच म्हणतात की खूप सुंदर झाली आहे म्हणून मटण. तरी मला हे मी जेव्हा केव्हा मटण करते तेव्हा मी हे दोन मसाले आवर्जून घालते. जर तुमच्याकडे मिळत असतील, तुम्ही कोणत्या भागात राहता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हे मसाले भेटले तर तुम्ही नक्की वापरून बघा. तुमच्या भागात कोणते मसाले भेटतात ते पण मला नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर हे मिक्स करून झाल्यानंतर मी थोडंसं जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यात पाणी टाकून ते छान मिक्स करून घेतलं. आणि बघू शकता पाच मिनिटांनी छान तेल सुटलेलं आहे आपल्या चटणीला म्हणजे भाजीला मसाल्याला. तर बघू शकता एकदम एक नंबर अशी ग्रेव्ही तयार होते. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आपलं मटण पण मी कुकरला लावलेलं होतं, ते पण छान शिजलेलं आहे. आता मी हे काढून घेणार आहे.
तर बघू शकता इथे छान आपलं उकळलेलं आहे मटन. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही न उकडता पण हे असंच मटन तुम्ही टाकू शकता, पण खूप वेळ लागतो त्याला मग. तर हे कुकरमध्ये लावताना मी याच्यामध्ये थोडंसं हळद आणि तेल टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर ही आपली जे मसाला तयार झाला आहे त्याच्यामध्ये आता मी मटण घालून घेणार आहे. तर त्याच्यामधलं जे पाणी असते ते मी साईडला करून घेणार आहे. जे जेव्हा आपण पाणी टाकायची गरज असते तेव्हा आपल्याला हेच पाणी वापरायचं आहे, दुसरं साधं पाणी वापरायचं नाही आहे. त्याच्यामुळे ते पाणी मी साईडला काढून घेणार आहे. आणि आता हे सगळं जे काही आता शिजलेलं मटण आहे ते आता मी ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. न तुमच्याकडे कशा पद्धतीने मटण बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही आमची विदर्भाची पद्धत, आम्ही याच पद्धतीने करतो. तर वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मटण बनवायची पद्धत असते, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तर आमच्याकडे आम्ही अशाच पद्धतीने बनवतो. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास तर नक्की ट्राय करून बघा. ट्राय करायला काही हरकत आहे. तर बघू शकता इथे छान आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे पाच पाच मिनटासाठी छान झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरच. आणि मग नंतर पाच ते दहा मिनटांनी हे छान म्हणजे थोडंसं मिक्स झालं मसाल्यामध्ये की आपल्याला जे काही पाणी होतं, जे मटनचं ग्रेव्हीमधलं जे वाचलेलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये सोडून द्यायचं आणि छान शिजू द्यायचं आहे. म्हणजे याला चव एकदम भारी येत असते. आमच्या घरी याच पद्धतीचं मटण खूप जास्त प्रमाणात आवडते. जास्त मसाल्याचं अजिबात खात नाही, एकदम कमी मसाल्यात हे म्हणजे झणझणीत होतं आणि छान होतं, चवीला पण बेस्ट लागत असतं. म्हणून हे अशा पद्धतीचं मटण आमच्या घरी आवडतं. तर बघू शकता मी आता एक वाफ काढून घेतलेली आहे आणि आता मटण पण आपलं छान शिजलेलं आहे. तर आता आपल्याला जे पाणी वाचलेलं होतं ते पाणी मी सगळं पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि हवं असेल तर तुम्हाला अजून तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं होतं अजून, कारण की पोळीसोबत खायला थोडासा रस्सा पण पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी मी ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता याला चांगलं खदखदून शिजू देणार आहे. जास्त काही आपल्याला शिजू द्यायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी मटण आपल्याला शिजलंच आहे. फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे आणि मग हे तयार आहे. बघू शकता ग्रेव्ही पण छान एकदम खूप जास्त घट्ट पण नाही आहे आणि खूप जास्त पातळ पण नाही आहे. तर आता पाच मिनटाची आपल्याला याला एक उकड काढून घ्यायची आहे आणि हे तयार आहे आपलं. तर आता पाच मिनटानंतर बघू शकता छान शिजलेलं आहे आणि एकदम मीडियम म्हणजे जास्त पातळी नाही आणि घट्टही नाही असा रस्सा तयार आहे. तर आता हे तुम्ही भाकरीसोबत पोळीसोबत मस्त एन्जॉय करू शकता. तर एकदम धाबा स्टाईल आणि एकदम साधंसुधं असं मटण तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर मी सांबार घालून घेतलेला आहे आणि आता हे आपलं तयार आहे मटण झणझणीत असं. तर बघू शकता मस्त असं आपलं मटण तयार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.